नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. Aaj apan शेंगदाणे आणि तिळाची चटणी बनवणार आहोत. आपल्याला दोन प्रकारच्या चटण्या बनवायच्या आहेत. तर एक वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दुसऱ्या वाटीत मी तीळ घेतलेले आहेत. चटण्या बनवण्यासाठी आपल्याला शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कढई तापवत ठेवलेली आहे आणि आता यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे घालून घेणार आहे आणि ते छान असे मी भाजून घेणार आहे. जोपर्यंत त्याला काळा डाग येत नाही तोपर्यंत आपल्याला हे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे इथे छान भाजून तयार आहेत. आता ह्याला मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर शेंगदाणे छान थंड झालेले आहेत. आता ह्याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी साल काढून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला दोन लाल मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे कढई तापलेली आहे. यामध्ये मी छोटा चमचा तेल घालणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी मोहरी घालणार आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालत आहे. त्यानंतर आपल्याला बारीक केलेली शेंगदाण्याची चटणी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मस्त अशी परतवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी हे परतवून घेतलेलं आहे. आता शेंगदाण्याची चटणी तयार आहे. आता आपल्याला बनवायची आहे तिळाची चटणी. तर तीळ सुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले तीळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि मीठ घातलेलं आहे. हे मिक्सरमध्ये छान आपल्याला बारीक करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे बारीक केलेलं आहे. तर तिळाची चटणी इथे तयार आहे. तयार आहे शेंगदाणे आणि तिळाची चटणी. ह्या तुम्ही चपात्याबरोबर, धपाट्याबरोबर, धिरड्याबरोबर किंवा इडलीबरोबरही खाऊ शकता आणि मुलांच्या डब्याला तर उत्तम आहे. तर नक्की बनवून बघा तिळाची आणि शेंगदाण्याची चटणी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.